तर आमच्या प्रज्वलने फिश आणले त्याच्यामध्ये. अरे वा,
सुंदर बी आणि चांगले बी.
सुंदर बी आहे.
या.
लावऱ्या, दोन लावऱ्या. थांब थांब.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी दीप राजू पाटील आणि आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी म्हणजे कॉन्स्टिट्यूशन डे. कॉन्स्टिट्यूशन डे म्हणजे ह्या दिवशी रूल्स स्थापित झालेले आहे भारतामध्ये. आणि पप्पा आणि मी आज जाणार होतो राईडला, तर राईडला तर काही जायला जमलं नाही, कारण आम्ही उठलो नव्हतो लवकर. जे रायडर्स असतात त्यांचा पर्टिक्युलर एक असा रूल असतो का, जो टायमिंग आहे त्या टायमिंग वरती सगळ्यांचा मीटअप झालाच पाहिजे. जर आपण पोहोचलो नाही तर ते निघून जातात असं आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आताच दीपने दिलेल्या माहितीनुसार आज आम्ही जाणार होतो राईडला नालासोपारा आणि तिथे खूप मोठी राईड होती, अख्ख्या मुंबईची राईड होती. कॅस्ट्रॉल 2.0 म्हणून काहीतरी एक राईड होती, तर तिथे जाणार होतो. पण काय झालं, खूप सर्वजण आम्ही गार झोपलो, अलाराम पण नव्हता लावला, तर त्याच्यामुळे उठलो नाही. उठलो नाही तर सर्व रायडर्स लोक सगळे पुढे निघून गेले. नंतर बोललो जायची मजा नाही, मतलब नाही, एवढा लेट जाऊन मतलब नाही, दिवसभरात काहीतरी कुठेतरी जाऊच नक्की, काहीतरी करूया आपण प्लॅन. तर बोललो जस्ट व्हिडिओ स्टार्ट करू. तर दीप पण रेडी झालेला आहे आणि दीपनी तर याच्या पहिले तुम्हाला दीपनी पण सर्व गोष्टींची माहिती दिलेली आहे. तर बाईक मी भरपूर म्हणजे भरपूर दिवसातून काढली आहे, कारण बाईकला मी महिन्याच्या वरती झाला असेल बाईकला मी हात नाही लावला, ऑलमोस्ट तशी तशीच पडले, धुवून वगैरे ठेवून दिली होती, ती पण मी पण क्लीन करून. तर आमचे बंधू अल्पेश भाऊ, दीदी आमची, अरे वा भारी रे, कुठे चालली
क्लास.
क्लासला? हा शालेन, असा बोल ना, शालेन चालल्या बघला ती क्लास बोलत. माझ
डान्स आहे ना आज?
अच्छा डान्स आहे का?
डान्स करणार आहे ना मग?
भारी आहे. कोणा कोणा डान्स येतं? येते का नक्की तुला? आता भरपूर ठिकाणी दादा वगैरे जाऊन आले. तर हा लास्ट ठिकाण आहे आता रॉटरी क्लबची आमच्या इथले एक स्कूल आहे, तर तिथे आले आणि सर्व मुलं मस्त इथे बसले. लहानपणी आपण पण असंच शाळेमध्ये <laughs> बसायचो.
उसे नित नित शीश झुकाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, ऐसी जहाँ की सदा. परत एकदा जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर फायर ब्रिगेड वाल्यांची पुन्हा रॅली निघाली आणि सुपर एकदम मोमेंट.
तर आता आलो आम्ही जयशंकरला आणि इथं नाश्ता करायला सगळे येऊन बसले. तर नाश्ता करायला आता बसले आणि सर्वांनी मिसल मागवले. स्वप्नील भाई, दादा, आमचा हर्षल आणि आता अजून मिसल आले. त्यांची मिसल खूप छान आहे, मेदूवडा पण भारी असते त्यांचा. आज पूर्ण दिवस झोपूनच गेला आमचा आणि आमचा तुषार आज गेलता कल्याणला आणि आता जस्ट आले कल्याणवरून आणि त्याची मम्मी नुसती भडकले, लगेच चालली बोलते. आणि आमचे आणि आणि काय आणले बघूया जरा. कधीपासून बोलतो तुमच्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. काय आहे बघू सरप्राईज, काय आणले बघू.
मासा आहे बघा.
ह्याच्यात मासे आहेत काय?
पिल्ले.
कर वरती कर. थांब ना, थांब ना, तू ठेव ना एका जागेवर.
खाली लावा, खाली.
दिसत नाही रे पुढे.
खाली, खालून बघ, खाली नुसती.
तू नको ना आलू. हा अरे हाय बघ, दोन आहेत कोली माहिती आहे. हे बघ, हे बघ.
हा.
तर आमच्या प्रज्वलने फिश आणले त्याच्यामध्ये. अरे वा,
सुंदर बी आणि चांगलं बी, चांगला बी.
सुंदर बी आहे, सुंदर सुंदर बी ना, चांगला बी.
याला उद्या याला पिस्ता बांधायला लागेल.
फिश टँक आणायची आपण एक.
एक थांबा, एक टाका, एक एक पाणी
कुठे भेटलंय तुला?
मी आम गेलता पतंग उडवायला आणि आता पाणी उडवला, त्याच्या बाहेर आलं दोन.
करू आपण.
अरे वा, त्याला एक दिवशी फिशिंग करायला जाऊ आपण सगळी. जायचा ना?
हा जायचं.
ए जायचं का रे? हे बघ कसं झालंय बघ. आई शपथ येईल दिसते. जा ए याला घरी सोड, जा घरी सोड, जा याला, जा जा. बाय बाय बेटा, बाय बाय तुषू. तर आता चाललोय जरा मित्रांना भेटायला. तर आज सर्वांना सुट्टी आहे. तर शर्ती पण होत्या. देसाईचा अड्डा मोठा अड्डा होता, शर्तीनं जायचा होता आणि शर्तीनं आता मी तर नाही गेलो, झोपलेलो. पण आता चाललोय त्यांना भेटायला. त्याच्या जिथे त्याचा बेडा आहे तिथे चाललोय. तिथे बैला आहेत त्याची, बघूया आपण जाऊया. अरे काय बोलशील तुला, बघ सासू नशीबोन आहे तू, एवढी भारी सासू भेटले तुला. आता कल्याण शैली तिला तू लगेच चहा आणले. त्याच्या सुनसला सासू चहा आणतोय का? तिला सांगतो नशीबोनच तू, नशीबोन. मग तुझ्यासाठी चहा ठेवला, तू कामाला गेलती ना.
कमी करता जरा बरं, एवढं नको.
नशीबनच रे, नशीबनच तुला अशी सासू भेटले.
आहेच मी नशीबवान.
हो. तर आता आपण निघलोय आपल्या मित्रांना भेटायला आणि एवढ्या दिवसानंतर आपण त्या मित्राला भेटणार आहे की मला पण माहित नाही मी किती दिवसानंतर त्या मित्राला भेटतोय. आणि मी त्याला खूप चांगल्या तऱ्हेने बघितला, तर त्याला आपण भेटायला चाललो आता. आवाज कसा आहे मला माहित नाही, पण आपण त्याला भेटायला चाललोय आता. तुम्ही गेल्यावर समजेल तुम्हाला कोण आहे तो मित्र आपला. आणि आपला एकदम जवळचा मित्र आहे, त्याच्याबरोबर मी खूप फिरतोय पण. चला तर आता आपण पहिला जाऊ, त्याला भेटूया तिकडे. अरे भाई साहब, ओ भाई साहब, अभी गाड़ी की जान लोगे क्या अभी? वो गाड़ी की पूरा जान निकाल लोगे अभी आप? ये गाड़ी ले लो. मजा बनवायला घेतला.
आई पळाला. हरवला हरवला आम्हाला तुम्ही, हरवला तुम्ही आम्हाला, हरवला तुम्ही आम्हाला, हरवला.
मोठ्या माहिती.
अरे तुमच्या वाटतं रे आवाज या तुला सांगता तुझ्या गाडीचा सायलेन्स नाही इथं नाही लागत ट्रॉफिक. अरे या पागल. तर आम्हाला धाबा बिबा माहित नव्हता, या भावाने पोहोचवला आम्हाला इथपर्यंत, धाब्यापर्यंत. आणि नाऱ्याचा धाबा इथं आली. हे आतमध्ये ये, आतमध्ये आला भूतबंगला सारखा दिसते इकडे. काही कालो कसं काही.
नाही, चालू आहे, पण ते जरा काय म्हणतात, कालोख आहे.
चला भाऊ बोलतो तिथं व्हेज चांगला नाही भेटत, तुला आम्ही व्हेज खाणार आहे ना भाऊ. <laughs> नॉनवेज बेस्ट ना.
नॉनवेज बेस्ट आहे, नॉनवेज.
बघूया आता टेस्ट तर करू आपण कसा काय. चला thank you मित्रा आम्हाला इथपर्यंत पोहोचवल्याबद्दल. तर आता चाललो आम्ही, पहिला आतमध्ये जातो. पकड. हा राईस असा कालो का इथं भाई, एकदम खतरनाक कालो का काय यार. हे समोर हा इथं मंदिरात मशानभूमी लागतं बोल. या धाब्याला गाणं ते काम इकडं. हा नाऱ्याचा धाबा. अरे नाऱ्याचा ना
आमचा नाऱ्या.
आमचा नाऱ्या इकडे उभा. तर आता नाऱ्याच्या धाब्यावर पोहोचलो, पण ह्यो पुरा हॉटेल टाईप मध्ये धाबा म्हणून काय वाटतच नाही रे स्वराज.
पहिले होता धाबा, पहिले 5 वर्षापूर्वी.
मा ते क्या क्या मिलेगा इधर?
आता त्यांनी
दारू, बियर, विस्की कुछ नहीं मिलेगा? ओनली ओनली खाना मिलेगा.
आधा पोट भरने का, आधा पोट खाली ठेवने का.
ये क्या मिलेगा खाने में?
गावठी और चिकन.
गावठी और चिकन. गावठी में क्या मिलेगा?
गावठी में गावठी सुक्का मिलेगा, गावठी लपेटा मिलेगा, मटन हंडी मिलेगा.
हाँ. हाँ.
गावठी का मटन रहेगा क्या बकरे का रहेगा?
अब बकरी का मटन रहेगा ना, गावठी का मटन.
ये कोंबडा घ्यायचा का बकरा घ्यायचा?
कोंबडा घ्या, बकरा कोणला खपवले पण खायला नाही तर आपण खपवलं तर कपू.
भी रहेगा तो
पंजाबी रहेगा तो क्या मालूम,
आर आर बोलते हो,
हमका मालूम ना है.
हमका मालूम ना है. ए तो बोलतो कैसा मालूम गिरेगा रे.
काय यो काय आहे ना आत ना गावठी तर
ह्याला आमचा माणूस खत्री आहे बरं. ए
निकाल रे जरा.
कार रे कार कसा बघू कंचा गावठी आहे.
काय तुला खोलू का? पकड आला बिला बाकी का तो तेरी जिम्मेदारी है क्या? 400 पकड़ तो 1200 कुठले आणू आम्ही? कौन सा निकालू? ये देख, ये वाला निकाल. हाँ, ये ऑरेंज वाला. हाँ, ये बाकी है.
आईला अक्का घुसला यो. अरे आता घुसला अरे बघ रे स्वराज कसा तू ओळखते ना.
हे असेल ना यार, 1.5 किलो 2 किलो.
थांब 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 ना जरा.
बघ ना कसं आहे. चावू का त्याच्या?
अवघड झाला कच्चाच खात का.
बघ ना, चांगला चांगला ना आपण टोकरा बिकरा नको.
डोकरा नाही तो बी चांगला आहे तसा.
बघ, झोपून टाकेन डायरेक्ट.
तो दुसरा बी कार हो तरी.
त्या दोघांपैकी एक नाही का? योच भरलेला आहे बोललो ना. बघ.
शेन तुला कंचा वाटत तुझे
हे योच आहे. हे पण खातं का?
लावरी.
हा, 200. अरे 200 नाही ना, 150 घे ना.
स्वराजने आमच्या लावऱ्या पण ना स्वराला लावल्या. आता लावरी अच्छा गावात एका पटकन. अरे ती मरल नाही एरिया. अरे मराच्या मारी ती. ती बी दुसरी बी घेतली.
लावडी ना पावडी सगळा पकडतो आपण. काला उसमें दे
लावऱ्या दोन लावऱ्या.
मार फोटो कर माझा युट्यूबला पण.
थांब थांब. नाही पण पापड बरोबर आणले ना त्याने स्वराज.
नाही, त्या याच्यापेक्षा भाकर सुकवल्या असतील परवडल्या.
त्याला आणलं साधा आपला पापड आण, त्याने आणलं नापणीचा पापड. ठीक आहे पण चांगलं आहे. तर आमची पहिली डिश आली आता लिव्हर पेटा लेमन का स्पेशल आहे इथला, म्हणजे नारायण धाब्याची स्पेशल डिश आहे. तर बघू आता कशी स्पेशल आहे. विपुल शेटने आम्हाला आणले इकडे खायला.
जाम गरम आहे.
आमचा लिव्हर पेटा गावठीचा जो आहे तो पण आले. आणि चना गार्लिक, त्यांना चना दिसत नाही, नुसतं चना, सॉरी चना दिसतंय मग गार्लिकच नाही दिसत.
चना दिसत, गार्लिक दिसत नाही, विकतो बदलू का?
पण तरी पण विपुलनी ठोकवले आमच्या. असू दे घ्या बोलताय, ऍडजस्ट करून बोलताय. त्यांनी आणले ना आम्हाला इकडं.
सगळे असतील. भांडी कुठे दोन्ही भांडी? अरे यो काय अंडा?
आणि आता आमची लावरी पण आले, लावरी लपेटा. दोन्ही. अरे गावठी कोंबड्याचा आपला सुक्का आले.
एक्सक्यूज मी, तुझे का?
त्याने पहिलेच वैतागलाय. एक्सक्यूज मी भाई,
स्वराजने आमचं नुसतं एक्सक्यूज मी करून करून तशी ना परेशान करून ठेवले हल्ली. अच्छा हे गया क्या एक्सक्यूज मी वाला? हा, इथे कस्टमर होता त्यांचा, कधीपासून नुसता एकच गोष्ट पिऊन फुल एक्सक्यूज मी. निकाल अपना हंडी निकाल.
तो तूने टोपने लाया यार, हड्डी में डालेगा.
डाल दे, डाल दे. लेट पीस इसको ही दे भाई.
इसको डाल दे, इसको
स्वराज, आपण किती दिवसातून भेटतो? स्वराज, किती दिवसातून भेटतो आपण?
3.5.
3.5 दिवसातून का 3.5 महिन्यातून?
भरपूर दिवस झाले ना नाही भेटलं.
भरपूर म्हणजे भरपूर.
ती हरी
तर आता आमचं जेवण पण कंप्लीट झाले, तेवढी पण नाही आपल्याकडे याच्यापेक्षा भारी भारी.
एवढे पण नाही, एवढ्या लांब आलो, खाली फुकट पेट्रोल तर चालवलंच, बाकी हे रस्ता पण डेंजर होतं. काय बोलायचं या हॉटेलच्या बद्दल, पार्किंगच मोठी आहे, बाकी काही नाही.
नाही पण ठीक होता, सोयी सुविधा चांगली आहे.
सोय सुविधा भारी आहे. हा, लेट नाही, सगळं आहे,
जेवढा ऑर्डर केला सर्व खपवला आम्ही, काहीच ठेवला नाही, काहीच म्हणजे काहीच नाही.
काहीच ठेवला नाही हो. याच्या हातात पिशव्या कसल्यात बघ, काहीच ठेवला नाही तर.
ते त्यांनी पार्सल घेतले, त्याच्या पाटीलला पार्सल घेतले, पाटीलला त्याच्या मित्राला.
लोकांना प्रश्न नाही का यार, उत्तर सगळ्यांचं द्यायचं आपण.
हा.
नाही, रात बघत नाही, दिवस बघत, घरा जायचं झोपायचं त्या नाही.
अरे कुछ भी बोलने का.
इकडे.
ते कापड काप.
ये बाबू, आता तू इथं होता ना, घरा कुठं गेला तू लगेच? मग हे काय तंदुरी खायचा टाइम आहे का? घरा ये ना.
आईस्क्रीम घेऊन ये, भाऊनी सांगले.
खाल्ली तंदुरी. ये लवकर, आईस्क्रीम घेऊन ये. भाऊनी आईस्क्रीम मोठा फॅमिली पॅक घेऊन ये.
फॅमिली पार्क बघ.
हा, चालेल चालेल. कोण कोण आहे?
हे बघ बारीक पोरं काय आणले एक.
आम्ही पाच सहा जण आहो. ये लवकर.